आज गुरुवार एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. संत लूकच्या पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू परुश्यास म्हणाला, कोणी एक श्रीमंत मनुष्य होता. तो जांभळी व तलम वस्त्रे घालीत असे आणि दररोज थाटामाटाने ख्यालीखुशाली करीत असे. त्याच्या दरवाजाजवळ फोडांनी भरलेला लाजर नावाचा एक दरिद्री माणूस पडलेला होता. त्या श्रीमंताच्या मेजावरून खाली पडेल त्यावर आपले पोट भरावे अशी त्याची इच्छा असे. शिवाय कुत्री येऊन त्याचे फोड चाटीत असत. पुढे दारिद्री माणूस मेला आणि देवदूतांनी त्याला अब्राहामच्या उराशी नेऊन ठेवले. श्रीमंतही मेला व त्याची उत्तरक्रिया करण्यात आली. तो अधोलोकात यातना भोगत असताना त्यांनी आपली दृष्टी वर करून अब्राहाम व त्याच्या उराशी बसलेला लाजर यांना धरून पाहिले. तेव्हा त्यांनी हाक मारून म्हटले, हे बापा अब्राहाम, माझ्यावर दया करून लाजरला पाठव, अशासाठी की त्यांनी आपल्या बोटाचे टोक पाण्यात बुडवून माझी जीभ थंडी करावी, कारण या जाळात मी क्लेश भोगीत आहे. अब्राहाम म्हणाला, मुला, तू आपल्या आयुष्यात आपले सुख भरून पावलास, तसा लाजर आपले दुःख भरून पावला, याची आठवण कर. आता याला येथे समाधान मिळत आहे व तू क्लेश भोगीत आहेस. एवढेच नव्हे तर जे इकडून तुम्हाकडे पार जाऊ पाहता त्यास जाता येत नव्हे व तिकडून कोणी आम्हाकडे येऊ नये म्हणून आमच्या व तुमच्यामध्ये मोठी दर स्थापलेली आहे. मग तो म्हणाला, तर बापा, मी विनंती करतो, त्याला माझ्या बापाच्या घरी पाठव, कारण मला पाच भाऊ आहेत. त्यांनी तरी या यातनेच्या स्थळी येऊ नये म्हणून त्यांना त्यास इकडची साक्ष द्यावी. पण अब्राहामनी त्याला म्हटले, त्यांच्याजवळ मोशे व संदेष्टे आहेत, त्यांचे त्यांनी ऐकावे. तो म्हणाला, हे बापा अब्राहाम, असे नाही, पण मेलेल्यांमधून कोणी त्यांच्याकडे गेला तर ते पश्चाताप करतील. तेव्हा त्यांनी त्याला म्हटले, ते मोशेचे व संदेष्ट्याचे ऐकत नसतील तर मेलेल्यांमधूनही कोणी उठला तर त्यांची खात्री होणार नाही.
चिंतन. आज आपल्यासमोर श्रीमंत मनुष्य आणि गरीब लाजर यांची दृष्टांत ठेवण्यात आली आहे. श्रीमंत माणसाचे नाव देण्यात आले नाही, कारण त्याची ओळख त्याच्या श्रीमंतेमधून प्रकट करण्यात आली आहे. लाजरचे नाव देण्यात आले आहे, कारण लाजर या नावाचे अर्थ परमेश्वर माझे सहाय्य आहे. श्रीमंत माणूस आपल्या श्रीमंतीवर अवलंबून होता आणि त्यांनी कधीच देवाला मानले नाही किंवा देवाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला नाही. या उलट दुर्दैवी आणि दुःखी लाजर सर्वस्वीपणे परमेश्वराकडून येणाऱ्या सहाय्यावर अवलंबून होता. लाजरची नजर वर स्वर्गामध्ये परमेश्वराकडे खिळली होती. पण श्रीमंत माणसाला आपल्या भौतिक संपत्तीच्या पलीकडे पाहत आले नाही. ऐहिक गरजाच्या व ऐशोआरामच्या सर्व गोष्टी त्याच्याकडे होत्या आणि त्याच्याकडे जे काही होते ते त्यांनी स्वार्थाने आपल्या स्वतःवर खर्च केले. पण त्याच्या दारावर बसलेल्या गरीब लाजराची त्याला दया आली नाही किंवा त्याची त्याला आठवणी झाली नाही. भौतिक गोष्टींमध्ये सुख शोधण्यात मग्न असल्यामुळे त्याची परमेश्वराकडे दृष्टी गेली नाही. परमेश्वरापेक्षा श्रीमंत माणसाने आपल्या संपत्तीवर भाव ठेवला. दोघे मरण पावल्यानंतर परिणाम उलट झाला. लाजरला स्वर्गीय संपत्ती मिळाली आणि तो श्रीमंत झाला, तर श्रीमंत माणूस भिकारी झाला व त्याच्या वाट्याला नरकाग्नी आली. संपत्तीपेक्षा लाजरप्रमाणे आपण परमेश्वरावर आपली भिस्त ठेवण्यास शिकले पाहिजे. या जगातील ऐहिक सुख हे क्षणभंगूर आहे, परंतु स्वर्गीय सुख हे सर्वकाळ टिकणार आहे ह्याचा मला विसर पडू नये.